गोट्याची केली आहे रे, जाऊया काय?
गेले?
हो.
घरात कोण असेल काय?
माहिती नाही, बघायला लागेल.
बघूया, झोपला.
बोलव, बोलव त्याला, बोलव.
इकडे.
कोणाचा आंबा ठेवत नाही, काजू ठेवत नाही.
काय केलं सर? आता चोरायचं काय? काय राहिलंय?
आंबा पण आता सर्व उतरून झाला.
तर पावसाचा वाद आला ना.
हा.
पावसानं सर्व वाट लावला. आता आंबा सर्व उतरवलं.
हो.
मग आता चोरायचं काय?
बिया पण झोडून नेलं.
बुरशी मला बिया भेटते?
नाही.
सर्व वाटवलाच लागलाय.
पेरू पण नाही आहे.
पेरू पण गेलं ना? मग आता काय चोरायचं?
गोट्याची केली आहे रे, जाऊया काय?
गेले?
हो.
घरात कोण असेल काय?
माहिती नाही, बघायला लागेल.
बघूया, झोपला असेल तर चोरूया.
आणि खाली त्या वाड्याच्या इथं होल पण आहे, तिथून जाऊया.
तिकडून जाऊया, तिकडून.
हा गोट्याचा पोरगा काय?
हा. बापसाला सांगू नको.
पप्पाला सांगू नका?
सांगत.
हा.
इकडून जाऊया. त्याच्या घराकडनं.
गपचूप गपचूप जाऊ.
पोस्ट करून टाकूया.
हा.
काय ते बापसाला सांगतच ना, तर वाड्यात बांधून ठेवू. कळलं? कोण आहे?
पप्पा.
झोपलेत ना?
हा, आणि जेवले आणि आता
एक काम कर, जा पडी जाऊन बस. आणि कोण काय असं बाहेर आला, लगेच कूक दे तिकडून. कळला? जा.
काय बोलायचं?
तू पडवी जाऊन बस फक्त. आणि कोण फक्त आला ना, पप्पा बाहेर आला, की लगेच कूक दे आम्हाला, कूक. असं वाट, कूक.
जोरात ओरड जरा.
कसं ओरडशील? हा, जा.
जोरात.
जाऊन पडवीत बस, हा, पडवीत जाऊन बस. जा. एक काम कर.
पप्पा, तुम्हाला माहिती आहे काय?
काय?
उठा, उठा.
काय?
उठा. ते पोरं ना, ते तिथं बोलत होते, मी लपून बघत होता. ते आपल्या आवडतल्या केरी चोरायला येणार आहे तिथं पाठून.
कोण?
ते पोरं, ते ते संख्या काका, राहुल काका ते.
कुठली?
एक काम कर, तू कुठं जाशील?
मला वाटतंय पुढच्या दरवाजा तरी येणार नाही. पाठच्या दरवाजाने आलं की मी इकडे थांबतो, मी इकडनं कूक करतो मग.
तू इकडे थांब, इकडे थांब.
हा, इकडे थांबतो.
तू तिकडून जा. तिकडे आंब्याखाली उभा राहा.
हा.
जा. तू कुठं जाशील? ह्याला आपल्यासोबत घ्यायची. ते कोण दिसलं की आवाज दे. कळलं काय? कळले? कुठे गेला तू? आवाज दिला पाहिजे त्या.
हा? कोण आहे काय? कोण आहे काय? बघ.
तिकडे कोण आहे?
आहे.
पटकन फोन यायच्या आत. आता परत उठलं ना तुला वाटत होतं काजूच्या बिया पण आहेत. दरवाजा बंद आहे.
अरे आपल्याकडनं आला.
हे तारिया दाखल आहे मला सारे स्वतःचा आरस काय सांगत होता मी.
तिथं बसायला.
हे झोवायत काय रे हे?
पण हा कोण आहे?
ह्याला कशाला घेऊन आलास?
आणलाय बाबू.
आणि ह्याला सांगितलं ना मग?
नाही सांगणार.
मी आलो चल आता घे त्याला फोन. वाटणीला वाटण्या वाढवायला.
चिकली.
चल, उचल. टाकाच्या वस्तू.
घे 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 घे.
मारीचं झालं कोण आहेत रे? झालं कोण? कोण आहेत? त्या आईला कुणाचं चिक्कू नाही, काजू नाही, आंबा नाही ठेवत तुम्हाला चला. ओ कृष्णदा, कृष्णदा.
हा?
अरे बाहेर ये. बाहेर ये, बाहेर ये.
काय?
अरे काय त्या संकुला समजव.
काय?
अरे काय ते आमचं आंब ही केळी चोरला.
कधी?
दुपारी.
दुपारी?
हो, कुणाचं आंब नाही ठेवत, काजू नाही ठेवत, चिकू नाही ठेवत, आता केळ्यांवर आलं.
थांबा, त्याला आवाज देतो. ए संकू, इकडे.
हा.
बोलो बोलो त्याला बोलो.
इकडे.
कुणाचं आंब ठेवत नाही, काजू ठेवत नाही, चिकू ठेवत नाही.
काय केलं यांचं?
काय करा?
काय? काय दुपारी आमची केळी चोरलीस ती?
कधी?
दुपारी.
कोणी बघितलं?
मी बघितली, रंग्यात पकडले तुला.
कधी बघितलीस तू?
दुपारी. ह्याला पण विचार.
काय पण बोलशील.
ह्याला पण विचार.
काय त्याला विचार?
फोन केला माझ्या.
पत्र.
एक अशी वाजवी काय बघितली मी तुला.
कुठे बघितलीस?
तिथे केली चोरत होता आमची, त्याचं काय?
कुणाची?
आमची आणि कोणाची?
साधे वाड्यात बांधून ठेवून दाव्याला.
कोण कोण होतं? कोण कोण होतं सांग?
तुझी केस सगळी टकला.
काय वाड्यात बांधशील त्याला? काय वाड्यात बांधशील?
मग तुम्ही काय पण इथं माझ्या दाराशी या, तमाशा करायला.
काय तुला पोरगा खोटं बोल, कोण कोण होतं सांग त्याला.
त्याला सांग की मग तो तिथं केली चोरत होता, मी काय खोटं बोलली नाही.
ते लोका तुमचे लोका केलीच होतील आणि इथं माझ्या दाराशी येऊन तमाशा कराल.
कोण कोण होतं सांग? कोण कोण होता?
होल्ट होऊन.
तो राहुल आणि हा Kokani Sanku.
हा.
नाही तर काय?
कोणी बघितलं ना तुला?
मी बघितली तुला.
अरे साले, ह्यासाठीच राहिला असतो इथं कंदाली करायला.
ह्याचा ह्याचा पोरगा हा ते
बघ बघ, सांग त्याला सांग, नाही
हा,
सांगलं असेल.
तर मीटिंगवर आहे ना संध्याकाळी मी बसवली तर.
लावून दे मीटिंग, लावून दे मीटिंग.
लावते काय?
घाबरतोय मी.
तो खोटं बोलतो पोरगा.
काय लावा मीटिंग, मग सर्व केली होतो का नाही बघा.
काय काय? माझे डोळे आहेत की नाही? मी स्वतःने डोळ्याने
हा?
बघ, माझा पोरगा काय खोटा बोलणार नाही.
बघितलाय, कळलं काय?
बघ कृष्णदा, सांग त्याला, समजव जरा.
हा, अरे तुला
अरे तुझा पोरगा आमच्यासोबत दुपारचा खेळत होता.
हा, मग खेळ होता, मग त्यानं बघितलं नसेल तुला.
त्यानंतर गेला
काय बघितला?
हा?
असेल तू.
मग
हा काय पण इथे येऊन सांगल.
हा,
वाजविले कसा गपचूप खोटं नाही बोलायचं.
हात पुसतो काय?
हा, खोटं बोलतोय तो.
घ्या आता, घे पोरगा. पोरगा खोटं बोलल?
हा,
हा?
हे तुम्ही काय ते शिकवतात, 5 रुपये चॉकलेट दिला नसेल आणि असा बोल.
साला
ए बाबू, चॉकलेट दिलं का रे तुला मी?
चॉकलेटमुळे तो खरा खोटं
नाही.
हे
बोलणार आहे.
मग
कंदाली करायला आलेत संध्याकाळची.
मग अरे हाय ती पण केरी चोरल आमची, म्हणून सांगायला
दिसायला समजतं ना तुम्हाला?
अरे ते आहे ती पण चोरतो बोलतोस तू.
आलोय. हं?
हा,
त्याची केली मी बघितली पण नाही.
आता मी सांगायलोय ना, मग उद्या हाय ती पण चोरून टाकला.
मग आता कसा बोललास?
त्याचं असं आहे, आपण सांगायला की परत दुसऱ्या दिवशी फटकाव जरा, फटकाव, समजव जरा.
फटकवीन धरून साल्या.
हं?
हा, चोऱ्या करतोस.
हा एवढा बारकूसा पोरगा म्हणते का खोटं?
हा, एवढासा पोरगा खोटं बोलेल?
मग
काय जवळ येतात यांची केली मी
हा?
मग काय, मग काय,
चोरतोय. यांची केली बघितली पण नाही.
रोज जातोच तिथून पोरांना.
बघितली नाही, अशी कानपड फोडीन.
<laughs> खोटं बोलतोय
गपचूप खोटं
तमाशा करायला
पोरगा.
बोलतोय.
तमाशा करायला आले तिथं दिसांचं.
अरे हा पोरगा बोलतोय कुणा सांग आता तू.
हा पोरगा खोटा बोलेल?
कानपट होऊन तुला बोलतोय म्हणजे बघ.
हा,
हा?
तर वाडीत बांधले ना दुपारी दाव्याला.
काय बांधशील, काय बांधशील? हा?
काय म्हणशील म्हणजे तुम्ही काय पण इथं कराल, आम्ही गेलो काय?
हा? कशाला काय पण आपण काय पण बोलतोय तुला?
नाही, खोटं खोटं बोलतोय आम्ही.
मग
तू किती खोटं बोलतोयस ते सांगतोय सगळं.
हा आमचा दुपारचा खेळतोय आणि यान केली आम्ही चोरली. कुठे तुझी केली? जा बघ माझ्या माल्या आहेत काय, बघ हारे बिरे ठेवलेत काय, बघ घरात शोध.
काय ठेवले असेल कुठे लपवून? हे बाबू, हा घरात आणणार चोरलेली वस्तू?
हा.
जा तट्याच्या पाठी बघ आहे काय.
नाही, कुठेतरी बाहेर लपवल्या.
हा? आता पप्पाच ना घाबरून घरात आणणार आहे काय? पप्पाच मारतील म्हणून बाहेर पण लपवशील.
तू बाहेर पण लपवशील.
जा त्या हॉलात बघ कुठं आहेत काय.
हा?
जा बघ हांडी बिंडीत आहेत काय.
असतील ठेवलेले कुठं, आम्ही कशाला शोधू, आम्ही बघितले.
बघितले कशावर बघितले?
हा?
कशावर ना, आमच्याकडे पुरावा पण आहे आमच्या मोबाईल मध्ये.
दाखव पुरावा.
काढा हो पप्पा मोबाईल.
थांब, नंतर दाखवतो तुला मी. त्याला मीटिंग बसवली ना की दाखवतो त्याला मी मीटिंग मध्ये.
पुरावा आहे. लाव लाव ना मीटिंग.
बघ, सांग कृष्णा, मीटिंग बसवायची काय पुरावा आहेत आमच्याकडे.
काम कर, आमच्या आंब्यावरचा आंबा आहेत ना ते काढ, तुला किती पाहिजे ते घेऊन जा आणि इथेच विषय स्टॉप करा.
हा हा हा, चल. ते आंबे काय भरोसा कुणाचा आणला चोरीचं तर ते पण.
आंब्यावरचे आमच्या.
चल, मला नाही वाटत ह्याच्या भरोसाच नाही माझा.
नक्की बाबू यांनी चोरी केला?
हो.
होय साल्या, चोरी केलीस गाढवा?
घ्या ध्यानच.
चोरी केलीस?
हे काय पण बोलतील आणि माझ्या
चढ
हा,
विषयी कंदाल खंदाल करायला येतील.
चढव चढव दोन चढव चढव.
बघत नाही मला.
हा,
मग काय, हा पोरगा खोटं बोलल?
फटको अजून साल्याला.
हो.
देश त्याशी तर ही नाही होणार.
हा, हा, हा?
हं?
साला चोऱ्या करतोय.
मग त्याशी सुधारणार नाही कुठे ते.
जा ते आंब्यावरचे आंबे आमचे घेऊन जा, किती पाहिजे तेवढे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना? हा, ठीक आहे.